मी आतापर्यंत एवढा मिसळ खाल्लाय, सर्वात स्वस्त मिसळ आहे ही. महाराष्ट्राचा महासंग्राम, क्रिकेटचं तुफान, देशातली सर्वोत्कृष्ट राज्यस्तरीय टी ट्वेंटी लीग म्हणजेच अदानी महाराष्ट्र प्रीमियर लीग. आणि त्यासाठी आज आपल्याबरोबर आहे साताऱ्याचा वॉरियर.
अर्जुन विजय वाघ.
तू काय करतो आणि टीम मध्ये?
मी मिडल ऑर्डर बॅट्समॅन.
हा मला घेऊन आलाय अशा ठिकाणी जिथे आम्ही क्रिकेट नाही खेळणार आहोत, आम्ही खेळणार आहोत एम के पी एल. त्याचं नाव आहे महाराष्ट्र खाऊ पिऊ लीग. या लीग मध्ये आम्हाला प्रत्येक टीम तीन ठिकाणी घेऊन जाणार आहे आणि मला दाखवणार आहे त्या त्या एरियामधली बेस्ट ठिकाणं. आणि मी डिसाईड करणार की ते गोल्डन थम्सअप आहे की नाही. सो आता तू कुठे घेऊन आलायस मला?
मी तुम्हाला चंद्रविलासला घेऊन आलो.
खूप फेमस आहे ना, मी ऐकलं नाव.
फेमस आहे.
आणि इकडे काय काय आज खाणार आहोत आपण?
इकडं आपण पहिले खाणार आहोत मिसळ.
आता मला सांग, ही जी मिसळ दिसते ती खूपच अशी मला क्यूट वाली मिसळ दिसते.
येस. <laughs> दिसण्यात क्यूट आहे, खाण्यात क्यूट नाही.
दिसण्यात क्यूट आहे, खाण्यात क्यूट नाहीये. एवढी तिखट नाही आहे.
हे हे अजून राहिले ना.
हे काय आपलं?
हे तर्री.
अरे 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 अरे, हम्म, हे त्याच्यात मस्त आहे. यात ऐवज भरलेला आहे. त्यांचा शेव आहे, यांचे अजून बटाटे आहे, थोडेसे पोहे पण आहे त्याच्यात दिसतात मला.
Yes yes.
त्याची प्राइस आहे त्रेसष्ट रुपये, सिक्स्टी थ्री. मी आतापर्यंत एवढा मिसळ खाल्लाय, त्यातली सर्वात स्वस्त मिसळ आहे ही. आणि या मिसळला माझ्याकडनं मिळतो आहे गोल्डन थम्सअप.
येस.
हे किती रुपये आपली
ही तीस रुपये प्लेट.
बोरी जिलेबी? तिला अजून हळद लागायची बाकी आहे. लग्नाच्या आधीची जिलेबी आहे ही.
<laughs>
अजिबात सुपर गोड नाही आहे, क्रंची नेक्स्ट लेवल आहे. म्हणजे तुम्ही खाल ना की तुम्हाला ए एस एम आर सारखा आवाज ऐकू येईल, करम करम करून. या मिसळ बरोबर जरी तिखट तुम्हाला करायची असेल तर त्याला बॅलन्स करते ही जिलेबी. तीस रुपये, त्रेसष्ट रुपये मिळून पण शंभर रुपये होत नाहीयेत. शंभर रुपयाच्या आत अमेझिंग नाश्ता. ही जी एंटायर जागा आहे, आम्ही किचन बघितलं, आम्ही सगळीकडे फिरलो, एवढं स्वच्छ जागा, विचारपूर्वक किचन मी अजूनपर्यंत अजून बघितलं नाही. मला ही जागा खूप आवडली आहे. आणि जेवढं विचारपूर्वक ही जागा आहे तेवढासा विचारपूर्वक मिडल ऑर्डर बॅट्समन आहे, जो प्रॉपर जेव्हा वरच्या विकेट पडतात तेव्हा हा येऊन ती मॅच सांभाळतो. तर ह्याची जर क्रिकेटची मॅच बघायची असेल तर कधीपासून चालू होणार?
चार तारखेला चालू होणार आहे आणि पाच तारखेला आमची पहिली मॅच आहे, तर नक्कीच बघायला या.
M C A international cricket ground Pune इथे यांची मॅच होणार आहे लाईव्ह आणि ती पण फ्रीमध्ये आहे. त्यामुळे प्लीज आपल्या लोकल मुलांना सपोर्ट करायला तिकडे नक्की या. जर तुम्ही माझ्याकडे थोडंसं आळशी असाल तर काय करायचं तुम्हाला?
Yes. तुम्ही फक्त टीव्ही चालू करा, मस्त सोफ्यावर झोपून मस्तपैकी स्टार स्पोर्ट टू हिंदीवर बघू शकता. आणि ऑप्शन अजून एक आहे आपल्याकडे, आपण तुम्ही मोबाईलवर जिओ हॉटस्टारवर पण बघू शकता.
अरे अजून काय हवं तुम्हाला? चला पटापट जावा, बुक करा, कुठे कधी येणार याचे मॅचेस आम्ही खाऊन घेतो तोपर्यंत पटकन.
आणि आम्हाला नक्की सपोर्ट करा शेवटपर्यंत. नक्की आम्ही जिंकणार आहे एम पी एल जी पण होईल एक नंबर मध्ये.
क्या बात है, सातारा यावेळी फुल पॉवरफुल आहे भाई.